नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. माहिती आणि प्रसारण विभागाकडून सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा सोळा ऑगस्टला झाली आहे. सत्तरावे राष्ट्रीय पुरस्कार हे दोन हजार बावीस रोजी प्रदर्शित झालेल्या चित्रपटांसाठी आहेत. यात vaalvi या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून पुरस्कार जाहीर झाला आहे. यासोबतच मर्मर्स ऑफ the jungle याला सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा पुरस्कार जाहीर झाला. मराठी चित्रपटांना राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळाल्यामुळे कलाकारांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. परेश मोकाशी यांनी vaalvi या चित्रपटाचं डिरेक्शन केलं असून यात अनिता दाते, swapniljoshi आणि subodhbhave हे कलाकार मुख्य भूमिकेत आहेत. मराठी चित्रपट वगळता सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये गुलमोहर हा सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट ठरला आहे. तर सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट म्हणून कांतारा या चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे. तर सर्वोत्कृष्ट कन्नड चित्रपट म्हणून के जी एफ टू या चित्रपटाला पुरस्कार जाहीर झाला आहे.